भंडारा जिल्ह्यामध्ये एकूण सात तालुके आहेत. त्यामध्ये साकोली तालुका हा एक महत्त्वाचा तालुका आहे. साकोली तालुक्यामध्ये नव्वद टक्के जनता ही ग्रामीण भागात राहत असून ते शेती व्यवसायामध्ये गुंतलेले आहेत. भूमी अभिलेख विभागाच्या योजना, विविध उपक्रम, विविध विषय हे नागरिकांपर्यंत साध्या सोप्या पद्धतीने पोहोचावे यासाठी सोशल मीडिया हा एक प्रभावी माध्यम आहे. त्यासाठी भूमी अभिलेख कार्यालय साकोली यांनी यूट्यूबच्या माध्यमातून भूमी अभिलेख विभागाचे विविध विषय नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा उपक्रम सुरू केलेला आहे. भूमी अभिलेख विभागामार्फत विविध कामे केली जातात. त्यामध्ये मुख्यतः जमिनीचा अभिलेख तयार करणे, म्हणजे शेतजमीन असेल किंवा गावातील शहरातील मिळकती असतील त्यांचा अभिलेख, जसे सातबारा, आखीव पत्रिका, विविध नकाशे तयार करण्याचे काम हे भूमी अभिलेख विभागामार्फत तयार केले जाते. त्यासोबतच जमिनीची मोजणी करणे, शेतजमीन असेल किंवा शहरी नागरी भागातील, ग्रामीण भागातील लोकांचे खुले प्लॉट्स असतील, घरं असतील, यांचे मोजमाप करण्याचे कामसुद्धा भूमी अभिलेख विभागामार्फत केले जाते. मोजणी करून त्यांचे विविध कारणांसाठी जर पोटहिस्से करायचे असेल तर ते पोटहिस्से करण्याची कारवाईसुद्धा भूमी अभिलेख विभागामार्फत केली जाते. त्यानंतर नगर भूमापन झालेल्या मिळकतींचे फेरफार घेणे, वारसाने असेल, खरेदीने असेल, बक्षीस पत्राने असेल, मृत्यू पत्राने असेल किंवा विविध माध्यमाने फेरफार घेण्याचे काम हे भूमी अभिलेख विभागामार्फत केले जाते. जमिनीचा अभिलेख सदोष तयार झाला असेल, त्यामध्ये क्षेत्राची, नकाशाची किंवा हद्दीची दुरुस्ती असेल, नावाची दुरुस्ती असेल तर दुरुस्ती करण्याचे कामसुद्धा भूमी अभिलेख विभागामार्फत केले जाते. विविध अभिलेखांच्या नकला ज्या आहेत त्या नकलासुद्धा पुरवण्याचे काम हे भूमी अभिलेख विभागामार्फत केले जाते. नगरभूमापन हद्दीमध्ये ज्या शासकीय जमिनी आहेत त्या शासकीय जमिनींचे परिरक्षण करण्याचे, त्याच्या वेळोवेळी नोंदी घेण्याचे, त्याच्यामध्ये काही बदल झाले असेल, कोणी अतिक्रमण केले असेल तर ते नोंदविण्याची कार्यवाहीसुद्धा भूमी अभिलेख विभागामार्फत केली जाते आणि अतिक्रमणमुक्त करण्यासाठी महसूल विभागाला तहसीलदार किंवा एस डी ओ साहेब आहेत त्यांच्याकडे अहवाल सादर करण्याची कार्यवाही करून जमीन, शासकीय जमीन अतिक्रमणमुक्त करण्याचे कामसुद्धा भूमी अभिलेख विभागामार्फत केले जाते. धन्यवाद.